Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
अ, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय जय शिवराय, जय संविधान. आज अ, उपविभागीय ढोले साहेब, फलटणचे प्रांताधिकारी यांना आज पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रव्यवहारामध्ये अ, आझाद समाज पार्टी, कामगार संघर्ष संघटना आणि राष्ट्रवादीचे आमचे अ, अध्यक्ष मा आ- अ, हरीशजी आप्पा काकडे यांच्या माध्यमातून एक अ, निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये फलटण शहरामध्ये जे केंद्रानं शिक्षण संदर्भात जे जे शासन परिपत्रक काढलेलं आहे, जो कायदा पारित केलेला आहे, त्याच्यामध्ये कोचिंग क्लासमध्ये सो एक ते सोळा वर्षाच्या आतील विद्यार्थ्यांना अ, कोचिंगमध्ये शिकव शिकवणे त्यांचे बंद झाले पाहिजेत असं शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आज फलटणचे प्रांत अधिकारी साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये जाहीर असं आवाहन केलेलं आहे की केंद्राने जे शासन परिपत्रक काढलेलं आहे, ए- ए- वय एक ते अ, सोळा वर्षाच्या आतील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासमध्ये अ, बंदी घालण्यात आलेली आहे. कारण त्याच्यामुळं ज्या कोचिंग क्लासमुळे स्पर्धा परीक्षा केली जाते, गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अ, पैसे देऊन शिकवलं जात आहे आणि त्यांच्या बुद्धिमत्तेची स्पर्धा या ठिकाणी केली जाते. त्याच्या अनुषंगाने अनेक विद्यार्थी ज्यांच्या लक्षामध्ये येत नाही, ज्यांना ते शिकवलेलं समजत नाही, असे काही विद्यार्थी स्वतःचा जीव संपवत आहेत, आत्महत्या करत आहेत, एक मेंटॅलिटी डिस्टर्ब होत आहेत. अशा अनुषंगाने जो केंद्राने निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं खरं तर कामगार संघर्ष संघटना, आझाद समाज पार्टी यांच्या वतीनं अ, स्वागतच आहे. तर फलटण शहरातील जे Coaching classes आहेत त्यामध्ये वयाच्या एक ते सोळा वर्षापासून जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जर शिक शिक्षण अ, शिकवणी घेताना जर अ, नि- निष्पन्न झालं आढळले तर त्यांच्यावर प्रथम अ, कारवाई म्हणून पंचवीस हजाराचा दंड आहे आणि द्वितीय कारवाई म्हणून एक लाख रुपयाचा दंड आहे आणि फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल होणार आहे. अशा अनुषंगाने मी जाहीर आवाहन करतो, फलटण शहरात आणि तालुक्यातील जे Coaching classes आहेत ते त्वरित बंद करावेत आणि जे स्पर्धा परीक्षा मेंटॅलिटी स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांची केली जाते, ज्या मेंटॅलिटीतून त्या विद्यार्थ्यांना पुढे ढकलण्याचं काम केलं जातंय, तर ते त्वरित थांबवावं. अन्यथा आझाद समाज पार्टी, कामगार संघर्ष संघटना हे त्या ठिकाणी जाऊन अ, कायदेशीररित्या व्हिडिओ फुटेज काढून तुमच्या व- विरुद्ध, त्या कोचिंग क्लासेसच्या विरुद्ध तक्रार दाखल करतील. होणाऱ्या जबाबदारीस, होणाऱ्या कारवाईस सर्वस्व हे फलटण शहरातील Coaching classes सेंटर जबाबदार राहतील, एवढं या- या ठिकाणी सा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.